नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. राजस्थानमध्ये गेल्या काही महिनाभरात दोनदा सोन्याचा खजिना सापडला आहे. आयकर विभागाच्या कारवाई दरम्यान हा सोन्याचा खजिना पाहून अधिकारीही चकित झाले आहेत. पहिला खजिना जोधपूर विभागात 17 डिसेंबर रोजी सापडला होता, तर दुसरा खजिना 7 जानेवारी रोजी सापडला. दरम्यान हा खजिना नसून आयकर विभागाच्या छापेमारीत सापडलेलं सोनं आहे. गेल्या वर्षी डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात आयकर विभागाच्या पथकांनी जोधपूर आणि पाली येथील 3 व्यावसायिक समूहांवर छापे टाकले होते. त्या छाप्यांमध्ये आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर काळा पैसा सापडला होता. त्यावेळी प्राप्तिकर विभागाने 52 कोटी रुपयांचे दागिने आणि सुमारे 400 कोटी रुपयांची व्यावसायिक कागदपत्रे जप्त केली आहेत. 9 किलोचे दागिने पाहून अधिकारी अवाक. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात आयकर विभागाच्या पथकांनी उदयपूरमधील हॉटेल व्यावसायिकांवर छापे टाकले. या कारवाईत सुमारे 9 किलो सोन्याचे दागिने आणि 3 कोटी रुपयांचा काळा पैसा सापडल्याने आयकर विभागाला धक्का बसला. येथे सापडलेल्या दागिन्यांची किंमत 5 कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचा अंदाज आहे. या कारवाईत आयकर अधिकाऱ्यांनी 150 कोटींहून अधिक किमतीच्या काळ्या व्यवसायांशी संबंधित कागदपत्रे जप्त केली आहेत. यावेळी फतेह ग्रुप, रॉकवूड आणि ADM ग्रुपच्या ठिकाणांवर ही कारवाई करण्यात आली. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.